आजपर्यंत कुठल्याही मीडियाने कुठल्याही पेपराने हिंदूंचा जेवढा अपमान केला नाही तेवढा महाभयानक अपमान या बडवा संजय राऊतने केलेला आहे आणि त्याच्या सोबत त्याचं समर्थन करणारे हे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंना उड सूट गुजरात मध्ये हा औरंगजेब गुजरात मध्ये जन्माला आला ठीक आहे जन्माला आला त्या बद्दल म्हणणं नाही परतो और औरंगजेबचा तुमचा बाब लागतो का औरंगजेबचं का। कवर काढण्याचा विषय आला तर याच्यात शिवाजी महाराजांचा कुठे अपमान होतो हा गुलामीचा इतिहास नाही पाहिजे ज्यांनी माझ्या राजाचे चाळीस दिवस हाल केले कालाची चांबडी सोडली तुकडे तुकडे केले अशा निर्गुण पद्धतीने राजांचा जो खून करण्यात आला यांचं त्यांना एवढं लागतं काय यांना हिंदूंना तालिबानी म्हणतात आणि याचा पहिले सुद्धा मध्य प्रदेश मुख्यमंत्री मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांनी सुद्धा भागव आतंकवाद म्हणजे हिंदूंना जोड जोड यांनी हिंदूंना बदनाम करण्याचा हिंदू हा धर्म एकदम हिंदू धर्म हा सनातन धर्म अशा धर्माला बदनाम करण्याचं काम केलं आहे आणि त्यांनी या अशा गोष्टी केल्यामुळे हिंदूंना त्यांनी तालिबाने म्हटल्यामुळे आम्ही सामन्याची ओढी केली आहे उद्धव ठाकरेंच प्रतिमा दहन आहे आणि संजय राऊतच प्रतिमा दहन आहे नेमका बत्ता कडवा आहे मधून हिंदिबंड्या बनणाऱ्या उद्धव ठाकरेचा चा सामन्या मधून हिंदूंना चाली